वरची फुलं म्हणतात किंवा फुलपाखरं म्हणतात. आणि आज ही मुलं जी उत्साहाने, उमेदीने जे पाठांतर करून दाखवतात, त्यामुळे त्यांना आज स्टेज डेअरिंग मिळतंय, त्यांना त्यांची स्मरणशक्ती वाढण्यासाठी जी मदत होती ह्या सगळ्या गोष्टींनी. हे तर शिक्षकांची कमालच आहे की शिक्षक हे त्यांच्याकडनं सगळं करून घेत आहेत आणि ह्या मुलांना व्यासपीठ मिळतंय, ते आनंदाने ह्या सगळ्या गोष्टी करायला तयार होत आहेत. म्हणजेच ही पुढची पिढी वाचनासाठी समर्थ आहे आणि ती पुढं पुढं जायची तयारी करते. आपल्या एक आपल्या संस्कृतीमध्ये अगदी प्र के अत्रेपासून, वि स खांडेकरांपासून अगदी खूप मोठे मोठे लेखक, जी ए कुलकर्णीपर्यंत किंवा आत्ताचे जरी घेतलेत तरी इतक्या मोठे लेखक लेखिका आहेत, हे सगळे हे पुढे वाचणारच आहेत. पण त्यांना त्याच्यासाठी जे जे व्यासपीठ निर्माण करून द्यायचं आहे ते काम शाळा आणि शिक्षक करतायत आणि त्याच्यासाठी हे सगळं बघून मला खरोखर आनंद होत आहे. आणि ही वाचन संस्कृती खरंच वाढणार आहे आणि समृद्ध होणार आहे. आपली पुढची पिढी अतिशय समृद्ध होणार आहे याची आता यांना बघून खात्री वाटते आहे.